तुम्ही पण bounce back करू शकतात. इथून मागं भूतकाळात असंख्य प्रॉब्लेमला तुम्ही तोडून टाकले, टाकलं इकडे टाकलं. तुमच्या आतमध्ये तो वाघ आहे, तुमच्या आतमध्ये ती वाघीण आहे. जग जाओ साला, हमारा भी उजाला आएगा उस दिन वो अंधेरे में हो गए, लेकिन उन्होंने जैसा हमारे साथ बिहेवियर किया है ना, हम वैसा नहीं करेंगे. साला प्यार से गले लगाएंगे उनको. तो त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे, त्या आनंदात डोळ्यातून जो अश्रू गळतो ना, चला ते खरं प्युअर सेवा आहे. जलती है दुनिया जलाने वाला चाहिए, झुकती है दुनिया उठती है दुनिया. शापमुक्त वैभव. लोक लय दुःखात येत, लोक लय त्रासात येत, म्हणून मला वाटतं या वातावरणात वेळ नका घालू. वेळ नाही गेला. तुमच्या आतमध्ये फार महान गोष्टी आहेत. तुमच्या आतमध्ये पण चारित्र्य आहे, तुमच्या आतमध्ये दया आहे, तुमच्या आतमध्ये पण करुणा आहे, तुम्ही पण मेहनती आहात, तुम्ही पण उत्साही आहात, तुमच्यात पण धैर्य आहे, तुमच्यात पण तेज आहे, तुम्ही पण डेडिकेशन आतमध्ये कुठं कुठं भरले, तुम्ही पण bounce back करू शकतात. इथून मागं भूतकाळात असंख्य प्रॉब्लेमला तुम्ही तोडून टाकले, टाकलं इकडे टाकलं. तुमच्या आतमध्ये तो वाघ आहे, तुमच्या आतमध्ये ती वाघीण आहे. जग जाओ, ये समाज तुम्हारा इंतजार कर रहा है, घर वाले तुम्हारा इंतजार कर रहे हैं. अलग अलग जगह में अलग अलग लोग हैं. खेड्यागावात, दांड्यात, वाड्यात, वस्त्यावर, जिल्ह्यात, वेगळ्या वेगळ्या राज्यात आपले लोक वाट पाहू राहिलेत, तुमची वाट पाहू राहिलेत. एक लेडी अमेरिकेतून येते आणि इथं कुणाची सेवा करते? कुष्ठरोग्याची. तिला मदर तेरेसा म्हटलं गेलं होतं. एक आफ्रिकेत शिकणारा वकील भारतभर फिरला आणि महात्मा होऊन गेला, गांधीजी. Yes or no? एक सचिन कुठल्या कोपऱ्यातून आलता, पण आज क्रिकेटचा भगवान त्याला म्हटलं जातं. कुणालाच माहीत नव्हते. Yes or no? कोण गुजरातवरून कुठून कसा काय आलता, चहा विकणारा माणूस, पण आज त्यांना प्राईम मिनिस्टर मोदी आणि जगभर ओळखलं जातं. आज कोण कुठून जीसस आले, आज 1000-2000 वर्षानंतर पण त्यांच्या नावाने चर्च भरले जातात. आज बुद्ध 2-2,500 वर्षापूर्वी येऊन गेले, पण आज जगभरात वेगळ्या वेगळ्या देशात हजारो लाखो करोडो डिसायपल आहेत बुद्धांचे. आज माऊली येऊन गेले, जगद्गुरु तुकाराम महाराज येऊन गेले, प्रभू श्रीराम येऊन गेले, कृष्ण येऊन गेले, पैगंबर येऊन गेले, गुरु नानक येऊन गेले, आंबेडकर येऊन गेले, शिवाजी महाराज येऊन गेले, संभाजी महाराज येऊन गेले. आंबा फळ देतो ना आपल्याला, सूर्य प्रकाश देतो ना आपल्याला, नदी दोन्ही साईडनी पशु पक्षी शेतीला पाणी देत जाते का नाही जात?
नेचर सात्विक गुणामध्ये, नेचरमध्ये दैवी प्रकृती आहे आणि आपण पण नेचरसारखं अपलिफ्ट झालो पाहिजे आणि आपला परिवार मोठा केला पाहिजे. 2, 4, 5 लोकांचा परिवार नाही आहे माझा. माझा मरेपर्यंत मला करोड लोकांच्या हृदयाला टच करायचे माझं टार्गेट आहे. परिवाराच्या बॉर्डर्स एक्सटेंड करण्याची गरज आहे. फक्त माझे आई वडील, मी, माझी बायको, पोरात माझा परिवार नाही आहे, ते प्राण्याचा असतो. Right or wrong? माझी बॉर्डर वाढायची आणि मला असं वाटतं तुम्ही पण तुमची बॉर्डर वाढवू शकता. आणि मला तर वाटतं शरीराचे नाते गोते आहेत ना, लई दुःख देतात माणसाला. आपण आत्म्याचे नाते, जर स्वामी विवेकानंद अमेरिकेत शिकागोला म्हटले होते, brother and sister also we are. सोलने जर बघितलं ना, आपण फार कनेक्टेड आहेत. फार कमी वेळ आहे. कोणी किती पण डिस्ट्रॅक्ट करून द्या, किती काही संकट येऊन द्या, चला ashok todmal तुम्हाला नाही सोडणार. फक्त तुम्ही कमेंटमेंट करा, सर हम भी नहीं छोड़ेंगे आपको सर. कितने लोग कमेंट करने के लिए तैयार है? जो भी दुख दर्द दे रहे ना, तकलीफ दे रहे ना, बोलो उनके आंखों में आंखें डाल के, जितनी लात मारनी है ना बॉल के ऊपर मार, क्योंकि तू जब तक लात नहीं मारेगा ना तब तक गोल नहीं होगा मेरा. मार मार, लड़ो खुद के साथ, लड़ो. जलती है दुनिया, साला मुझे बहुत लोगों ने जलाया. झुकती है दुनिया, बाद में झुकना होगा उनको. आज अगर हमारा अंधेरा है ना, उनका दिन है ना, don't worry, साला हमारा भी उजाला आएगा उस दिन, वो अंधेरे में होंगे. लेकिन उन्होंने जैसा हमारे साथ बिहेवियर किया है ना, हम वैसा नहीं करेंगे. साला प्यार से गले लगाएंगे उनको, प्यार से गले लगाएंगे बॉस, प्यार से. ऐसा बदला नहीं लेंगे हम. जिन लोगों ने जो तकलीफ हमें दी है ना, वैसा नहीं लौटाएंगे हम, प्यार लौटाएंगे उनको, रिस्पेक्ट लौटाएंगे उनको. नहीं तो फिर उनके और हमारे अंदर क्या डिफरेंट क्या है? चाहिए कि नहीं कुछ? उठाना है साला उन लोगों को, सभी को उठाना है. ती आई, ती ताई, तो भाऊ, तो दादा आहेत ना जीवात्मे लोक आहेत ना, संघर्षामध्ये दुःखात रडतायत ना, बस एखाद्याचे अश्रू पुरून पहा, एखाद्याचे हात फिरून पहा आणि एखाद्याला मिठी मारून पहा. मर्सिडीत बसल्यावर जो आनंद नाही भेटत ना, तो त्याच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे, त्या आनंदात डोळ्यातून जो अश्रू गळतो ना, चला ते खरं प्युअर सेवा आहे. ती सेवा करणं बंद झालंय ना, म्हणून आपण तडफडून राहिलो. आत्मा परमात्म्याच्या सेवेने खुश होऊ शकतो, पण आज जन्मापासून शरीराची सेवा, शाळेची सेवा, जॉबवाल्याची सेवा, बायकोची सेवा, पोरांची सेवा, आईबापाची सेवा, मान सन्मानाची इगोची सेवाला पोषण करू राहिलो आपण, तरी पण सुख भेटतंय का? नाही. भगवंताची सेवेशिवाय आनंद भेटणार नाही. माझ्या पत्नीला, माझ्या आईबापाला, माझ्या पोरांना मी भगवंताला I love you म्हणायला लावतोय. जर मला कोणी म्हणत असेल ना मी तुमच्यावर प्रेम करतो, तर मी रिस्पॉन्सिबल होतो त्यांच्या सुखासाठी. बट मी सगळ्याला सुख देऊ शकत, माझ्या हातात नाही आहे लोकाला सुख देणं. त्यांच्या कर्मानुसार त्यांना सुख भेटणार आहे. Right or wrong? मी माझे प्रयत्न करू शकतो, पण गॅरंटी देऊ नाही शकत माझ्या पोराच्या नशिबात काय लिहिलंय. मी कोण आहे? नाही आहे. म्हणून मला वाटतं की मला लोकाला उठायचे, जे माझ्याकडे आहे मी ते देणार बॉस. माझ्याकडे उत्साह आहे, माझ्याकडे जोश आहे, माझ्याकडे सातत्य आहे, माझ्याकडे ऊर्जा आहे, माझ्याकडे सत्यता आहे, माझ्याकडे अध्यात्म आहे, माझ्याकडे नॉलेज आहे, माझ्याकडे कर्म आहे, मी देणार लोकाला. माझ्याकडे कृष्ण आहेत, मी देणार लोकांना, देणार मी त्यांच्या टीचिंग लोकांना. आणि त्याच्यासाठी देत देत मला मरण जरी आलं ना तरी देत राहणार बॉस. आणि भगवंता मला असंच मरण येऊन दे की बस मी तुझ्याबद्दल बोलत असन, तुझ्या गुण, तुझ्या महिमा सांगत असन आणि अचानक माझा श्वास जाऊन दे. मला नाही अटकायचं तडपडत. माझी बायको काय करते, माझे पोरं काय करतात, नातवंड काय करतात आणि प्रॉपर्टी काय करते. असं थर्ड क्लास, असं भिकारी जिंदगी नाही जगायची आपल्याला, नाही जगायची या भिकारी जिंदगी अशी. ही फालतू जिंदगी आहे, कोणी कोणाचं नाही आहे ह्या जगात. सब लोग अपने इच्छाओं के हिसाब से, कर्मों के हिसाब से आते हैं और उसको हम लोग रिश्ते नाते कहते हैं. और सभी की इच्छा नहीं पूरी कर सकते हम लोग. जिस दिन उनकी इच्छा पूरी नहीं होगी ना, उस दिन वो आपको घर से बाहर निकाल देंगे. जिनको आपने पैदा किया है ना, वो आपको मारेंगे बुढ़ापे में. ऐसे वीडियो है, वो भूखा मारेंगे आप लोगों को. अच्छे संस्कार दो, अच्छे संस्कार. ये वेस्टर्न कल्चर मत फॉलो करो, आपली भारतीय संस्कृती फॉलो करा. आईबाप बनणं सोपं आहे, पालक बनणं फार अवघड आहे. आईबाप बनणं सोपं आहे, पालक बनणं फार अवघड आहे. म्हणून मला असं वाटतं वातावरणात इन्व्हॉल्व व्हा. म्हणून मी म्हणतो की जलती है दुनिया जलाने वाला चाहिए, झुकती है दुनिया उठती है दुनिया.